नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कोथुळणा येथे विविध योजनांचे शिबिर संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील कोथुळणा येथील अभ्यासिका हॉल येथे शासनाच्या विविध योजनाबाबत सामूहिक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य छाया बनसिंगे यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश लांजवार, पंचायत समिती सदस्य गणेश काकडे, निमतलाई सरपंच प्रतीक्षा अविनाश चौधरी, खैरी पंजाबरावचे सरपंच सचिन गजभिये हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून नागोराव दळणे, मुन्ना आमगावकर, चंद्रशेखर बनसिंगे, किशोर लांबट प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी पीक विमा काढणे, पोस्टाचे नवीन खाते खोलणे, लाडकी बहीण योजनाचे फॉर्म भरणे, बालसंगोपन अंतर्गत योजना, आधार कार्ड लिंक व इतर विभागाचे शिबिरामध्ये स्टॉल लावून संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगेंद्र चिमू, सुनीता सुतमारे, मुन्नू दादरे, लंका बिहुणे, कमला पिपरेवार, दिलीप बिहुणे, लीलाधर दादरचे, योगेंद्र बेले, शंकर पारे, टिंकल देशभ्रतार, महेंद्र निस्ताने व इतर गावातील नागरिक उपस्थित होते. या शिबिरामध्ये 200 ते 300 महिला पुरुष यांनी लाभ घेतला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक क्षीरसागर यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपसरपंच हरीश चौधरी यांनी मानले. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.